करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल पक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. मी आमचा परिचय करून देतो. माझ्या शेजारी जे बसले त्यांचा आपला सगळ्यांचा परिचय खूप वर्षांपासून आहे. पक्षातील माझे ज्येष्ठ सहकारी आणि आपल्या शिक्षक मतदारसंघाचे विधान परिषदेचे आमदार माननीय विक्रम काळेसाहेब आणि मी स्वतः अविनाश आदिक, मी पक्षाचा राष्ट्रीय प्रवक्ता आणि राष्ट्रीय सचिव आहे. आता येत्या 7 तारखेला आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. त्यामुळे अवघे काही तास शिल्लक आहेत, काही दिवस शिल्लक आहेत. प्रचाराची रणधुमाळी थांबेल आणि सुज्ञ मतदार राजा आपलं कर्तव्य बजावेल. इथं आल्यानंतर असं कळलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे साहेब उद्या इथं आपल्या जिल्ह्यात येत आहेत आणि ते प्रचाराकरताच येत आहेत. आम्ही प्रचाराची रणधुमाळी सांभाळायला इथं आलो, परंतु ते आता उद्या येत आहेत तर आपल्या माध्यमातून मला त्यांना काही प्रश्न विचारायचे वाटतात आणि म्हणून उद्याच्या त्यांच्या सभेत याच्यावरती खुलासा मिळावा, कारण हे प्रश्न माझ्या एकट्याचे नाही आहेत, हे सगळ्याच धाराशिव जिल्ह्याच्या आणि मतदारसंघातील जनतेचे प्रश्न आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं तीर्थक्षेत्र इथूनच शेजारी तुळजापूरमध्ये आहे. तुळजाभवानीला माननीय उद्धव ठाकरे साहेब आराध्य दैवत मानतात. त्यांची कुठलीही सभा असो, कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम असो, मातेचा जयघोष झाल्याशिवाय ते काही सुरुवात करत नाही. आणि म्हणून मला आणि सगळ्याच धाराशिवच्या मतदारांना हा प्रश्न पडला आहे की ज्यावेळी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वेकरता आर्थिक तरतूद केली होती आणि ती कार्यान्वित होण्याकरता राज्य सरकारनं 452 कोटी रुपयाचा त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून द्यायचा होता, तर तो निधी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना का दिला गेला नाही याचं त्यांनी समस्त धाराशिवकरांना उत्तर द्यावं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मराठवाड्यात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये इथे कायापालट व्हावा म्हणून अतिशय महत्त्वपूर्ण प्रकल्प, ज्यातनं 7 TMC पाण्याचा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प हा लवकर मार्गी लागावा, याच्याकरता माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री असताना प्रशासकीय मान्यता का दिली नाही याचाही त्यांनी जर उद्या सगळ्यांना सांगितलं उत्तर तर बरोबर होईल. तसंच कौडगाव येथील औद्योगिक वसाहतीचा प्रश्न आहे.
इथे जवळपास 10,000 रोजगार उपलब्ध होतील अशी क्षमता असलेलं तांत्रिक वस्त्रोद्योग प्रकल्प उभारणीचा 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे साहेब याचा पाठपुरावा सारखा होत होता. अनेकदा पत्र लिहिली गेली, मागणी करण्यात आली, मात्र ह्या विषयावरती देखील उद्धव ठाकरे साहेबांनी एकही मंत्रिमंडळाची बैठक, उपसमितीची बैठक, समितीची बैठक बोलावली नाही. ती का नाही बोलावली? असं धाराशिवकरांनी, मराठवाड्यातल्या लोकांनी काय चूक केली होती की त्यांना याच्याकरता प्राधान्य देता आलं नाही, याचा त्यांनी खुलासा करावा. ज्यांना त्यांनी उमेदवारी दिली आहे त्यांच्याबद्दल मी तर ऐकतो की त्यांचा उल्लेख करताना लोक तर बऱ्यापैकी त्यांना भंगारवाला म्हणतात. का म्हणतात मला अजून कळलं नाही, मी विक्रमजींना विचारणार आहे नंतर. परंतु यांना त्यांनी परत उमेदवारी दिली आणि ह्या उमेदवारांनी ज्या आर्थिक फसवणुकी केलेल्या आहेत याचा परिपाक असा झाला की गळफास लावून दिलीप ढवळे या शिवसैनिकाचा दुर्दैवानं मृत्यू झाला. 2019 साली माननीय उद्धवजींनी इथेच प्रचार सभेमध्ये सांगितलं होतं की मी या कुटुंबियांना न्याय मिळवून देईन. तो न्याय मिळवून दिलात का आपण साहेब? हा एक प्रश्न मला विचारायचा आहे. आणि या ढवळे प्रकरणाशी साधारण असलेलं अन्वय नायकांचंही प्रकरण आहे. मुख्यमंत्री म्हणून ज्या तडकाफडकीनं आपण कारवाई त्यावेळी केली होती तशीच कारवाई शिवसैनिक असलेल्या या ढवळेंच्या बाबतीत आणि इतर 72 शेतकरी आहेत, सगळ्यांचा नामोल्लेख मी करत नाही, त्याची माहिती आपल्या सगळ्या सुज्ञ पत्रकार बांधवांना इथं आहे. या बाबतीत आपण का नाही केली? आणि या सगळ्या प्रकरणाला जे जबाबदार आहेत त्याच उमेदवाराला तुम्ही पुन्हा संधी देता, ती का देता? याचा जर उद्या आपण खुलासा दिलात आपल्या मार्गदर्शनामध्ये तर खूप चांगलं होईल. तसंच 2019च्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये विद्यमान खासदार जे आता उमेदवार आहेत त्यांनी एक घोषणा केली होती की मी खासदार झाल्यानंतर 15,000 लोकांना रोजगार उपलब्ध करून देईन
देणारा प्रकल्प आणि
आणि तसा प्रकल्प देखील आणेल, इतका रोजगार निर्माण होईल असा असा कुठला प्रकल्प त्यांनी आणला असेल तर तुम्ही आम्हाला माहिती द्या किंवा उद्धव साहेबांनी आम्हाला द्यावी. आणि मी जर तो प्रकल्प आणला नाही, 15,000 रोजगार निर्माण केले नाही, तर मी कधीही तुमच्या समोर पुन्हा मतं मागायला येणार नाही, उमेदवारी करणार नाही, अशा स्वरूपाची काहीतरी वर्गणा त्यांनी केली होती. या बाबतीत ते उद्धवजींनी जर खुलासा केला तर बरं होईल. धाराशिवच्या लोकांनी फार मोठ्या संख्येनं, फार मोठ्या मताधिक्यानं त्यांना निवडून दिलं होतं.
आणि त्याच्यानंतर विजयी झालेल्या सभेमध्ये त्यांनी दुसरी एक घोषणा केली होती की मला जेवढी मतं मिळालेली आहेत तेवढी मी वृक्ष लागवड करेन, तेवढी मी झाडं लावेन, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून धाराशिवकरांना त्याचा फायदा मिळेल. आता 2019 ते 2024 मी आता इथे ग्रामीण भागात फिरतोय, तुळजापूरला जाऊन आलो, औशाला जाऊन आलो, अजूनही काही ठिकाणी फिरणार आहे. मला तर काय कुठं मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली असं दिसलेलं नाही. आणि म्हणून माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी याच्यावरती जरा आपलं मत दिलं उद्या तर संबंध धाराशिवकरांप्रमाणेच माझ्याही मनात जे प्रश्न निर्माण झालेत ते उलगडतील किंवा त्यांना ते सोडवले जातील अशी अपेक्षा आणि आशा मी बाळगतो. आणि एवढेच प्रश्न विचारण्याकरता मी खरं आपल्या सगळ्यांना पाचारण केलं होतं. याखेरीज जर काही प्रश्न आपल्याकडनं असतील तर निश्चितपणे विक्रमजी आणि मी आम्ही दोघेही आपले उत्तरं देऊ. आपण सगळे आलात, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
दिलीप ढवळे यांच्या आत्महत्या प्रकरणात सध्याचं स्टेटस काय, न्यायालयात काय किंवा पुढे काय?
ही बाब न्यायालयीन प्रकरण म्हणून अजून अडकलेली आहे. आता ही आमच्याकडे माहिती हीच आहे की निवडणुकीनंतर त्याच्यावरती परत काहीतरी हालचाल होईल आणि लवकर तोडगा निघेल. परंतु प्रश्न फक्त एका ढवळे कुटुंबियांचा नाही, इतरही बाबतीमध्ये आपल्याला कल्पना असेल की काही कुटुंबांना आता नोटीसी आलेल्या आहेत, त्याच्यावरती काय होणार आहे काय होणार नाही ते उद्याच कळेल. तर ज्या कालखंडात हे झालं, ज्यांच्यामुळं हे झालं, त्या बाबतीत उद्धवजींची भूमिका काय हे जरा स्पष्टपणे पुढं आलं तर आता विद्यमान सरकारला काय करायचं काय नाही करायचं ते आता बोलण्यात अर्थ नाही, परंतु निवडणुकीनंतर आग्रहाने आम्ही हा विषय घेणार आहोत.
रेल्वेची घोषणा 2014ला झाली होती. 2014 ते 2019 पर्यंत तुमच्या सरकारने काही केलं नाही ना. तुमच्या म्हणजे जे पुन्हा सरकार होतं 2014 ते 2019 पर्यंत.
आता जे सरकार आहे ते याच्यावरती काय भूमिका घेईल आपण निवडणुकीनंतर बघालच. पण मतदार म्हणून आपल्या सगळ्यांना या गोष्टीचा जरा बारकाईनं विचार केला पाहिजे की त्या त्या वेळेला कोण कोण काय बोललं होतं आणि त्याचे आपल्याला परिणाम काय मिळाले. आणि म्हणून उद्धवजींना मला हा प्रश्न विचारायचा की त्यांच्याकडे ज्यावेळी सर्व शक्ती होती, ते मुख्यमंत्रीपदी होते, त्यांनी अनेकदा इथं आल्यानंतर या भूमीमध्ये आम्ही असा कायापालट करू तसा कायापालट करू अशी आश्वासनं दिलेली आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पुढाऱ्यांनी वारंवार दिलेली आहेत, त्याच्यावरती त्यांनी उद्या भाष्य करावं.
त्याच सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री होते, त्यांचंही हे अपयश नाही असं वाटत नाही का आपल्याला?
आपलं अगदी योग्य मत आहे, अजितदादा त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते, परंतु त्याचबरोबर एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, राज्याचे उपमुख्यमंत्री शेवटी उपमुख्यमंत्री असतात.
प्रशासनाचे आणि सरकारचे नेते हे मुख्यमंत्री असतात. जी गोष्ट मुख्यमंत्री साहेब करू शकतात ती उपमुख्यमंत्री साहेब करू शकत नाहीत. आजही सरकार बघा, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, मात्र मुख्यमंत्री साहेबांच्या निर्णयाशिवाय, त्यांच्या सहीशिवाय निर्णय होत नाहीत. ठीक आहे, आता ह्या सरकारमध्ये हे दोन उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांची सांगड इतकी चांगली बसली आहे की ते गतीनं कामं करतात. प्रश्न असा आहे की त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी, त्यांच्याकडे सगळी ताकद होती, ते आताही ह्या महाविकास आघाडीचे मोठे नेते आहेत, ते आता प्रखरपणे पुढे येऊन प्रचार करतायत, नेतृत्व करतायत. त्यांनी याचं उत्तर आपल्याला दिलं पाहिजे की त्यांच्याकडे ज्यावेळी सगळी सत्ता होती त्यावेळी त्यांनी का नाही केलं.
नाही, त्याला जोडूनच माझा प्रश्न आहे.
राजकीय
आता आपण जे काय प्रश्न उपस्थित केले मान्य उद्योजक यांच्याकडे की याचं उत्तर आपण द्यावं, बरोबर ना? तर या जिल्ह्याचे जावई तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, बरोबर ना? तर सासरवाडी त्यांचं काय योगदान आहे तेवढं सांगा ह्या प्रश्नाला अनुसरून.
सासरवाडीमध्ये योगदान व्हावं म्हणून तर आता आम्ही हा प्रयोग करतोय. इथल्या लेकींनी तिच्या पायगुणांना जे बारामतीत विकास घडवला तो विकास इथेही आला पाहिजे, ही आता आमची भूमिका आहे.
आता ते जे प्रकरण न्यायालयीन आहे त्या प्रकरणाचा राजकीय मुद्दा म्हणून उपस्थित करणं योग्य असं वाटतंय का आपल्याला?
याचा राजकीय मुद्दा म्हणून वापर करत नाही, मी प्रश्न विचारलाय. माझं म्हणणं आहे ते उद्या येऊन इथे ते इंटेन्शन नाही.
इंटेन्शन तेच आहेत ना, इंटेन्शन तर तेच आहेत ना
माझं म्हणणं काय आहे की उद्या येऊन ते इथं मार्गदर्शन करणार आहेत, विचार मांडणार आहेत.
जी.
न्यायालयीन बाब आहे, परंतु त्यांनी याच्यावरती काय केलं होतं काय नाही एवढंच त्यांनी त्याच्यात त्याला स्पर्श करावा.
निवडणूक आली की सासरवाडी आठवते. मग सासरवाडीसाठी आजपर्यंत काय केलं? एखादा उद्योग आणला का सासरवाडीसाठी? तर काय की जिल्ह्यासाठी काय केलं का योगदान दिलं का आजपर्यंत?
आता हा प्रश्न तुम्ही अशा पद्धतीने विचारण्यापेक्षा तुम्ही कौल तुमच्या जावयाला द्या आणि निश्चितच उत्तर आम्ही तुम्हाला देऊ.
गेली 40 वर्ष डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब हे या जिल्ह्याचे मंत्री होते. त्यानंतर 5 वर्ष राणा जगजितसिंह पाटील मंत्री होते. 45 वर्षात काय विकास केला याचं उत्तर द्या.
नाही, त्याला जोडून असं आहे की बाप्पा सुद्धा गेली चौथी टर्म या जिल्ह्याचेच भूमिपुत्र आहेत, ते सुद्धा सत्तेत आहेत, त्यांनी पण सांगावं.
आणि सगळं बरोबर आहे.
एखादा उद्योग आणला असं सांगा.
नाही, आताच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चर्चा ही घडवून आणताय ती चांगली गोष्ट आहे.
नाही, दोघांनी सांगावं, बाप्पा पण आहेत ना.
तुमच्या सगळ्या वाचकांना तुम्ही हा विषय मांडा, परंतु विषय आता असा आहे की आजच्या निवडणुकीमध्ये जे दावेदार आहेत त्यांना आपण काय विचारणार आहोत की नाही. आता गेल्या 45 वर्षाचा जर आपण पाढा वाचला तर मग गेल्या 45 वर्ष राज्याचं नेतृत्व कोण करत होते? त्यांची जबाबदारी नव्हती का? त्यांचे जवळचे सहकारी नव्हते का? ते करू शकत नव्हते का? अशा ह्या चर्चेला काही अर्थच नाही.
नाही, 45 वर्ष सत्तेत तेच होते, विरोधातच होते.
आता
जे या 2 टर्म जे खासदार होते, एक टर्म खासदार आणि एक टर्म आमदार होते ओमराजे, त्या दोन्ही टायमाला ते विरोधातच होते. सत्ता विरोधक दुसऱ्या पार्टीची सत्ता होती. असं असताना 45 वर्षात तुम्हाला कोणी अडवलं होतं का हे करण्यावर?
नाही, मला तुम्हाला एकच सांगायचं की आता आमची खात्री आहे की सत्ता जी आहे ती मोदी साहेबांचीच येणार आहे.
तर तुम्ही मोदी साहेबांच्या विचारांचा खासदार इथून दिला तर तुमची जी अनुत्तरित प्रश्न आहेत जी तुम्ही आज मांडताय याची उत्तर आपल्याला मिळतील.
बरं, तुम्ही आता एक शेतकरी आत्महत्येबद्दलची एक आकडेवारी सांगितली काहीतरी 70 काहीतरी 72 हा कुठली आकडेवारी आहे ही?
72 माझ्याकडे जी आकडेवारी आली,
72 जी सांगितली तुम्ही, कोणती आकडेवारी आहे?
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कदाचित की या शेतकऱ्यांच्या नावानं कर्ज घेण्यात आलं. कुठल्या संस्थेने घेतलं ते तुम्हाला माहिती आहे. घेत असताना ते पैसे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले नाही, ते संस्थेच्या नावावर जमा झाले आणि नंतर त्याची परतफेड वेळेवरती झाली नाही, म्हणून आज त्याच शेतकऱ्यांना नोटीसी बजावण्यात येत आहे. हे प्रकरण माझ्यापेक्षा जास्त चांगलं तुम्हाला माहिती आहे.
बरं, ठीक आहे, तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल कळवळा आहे या प्रश्नावरून दिसतं. एका प्रश्नाचं उत्तर द्या फक्त. UPAचं सरकार होतं 2004 ते 2014, त्यामध्ये पवार साहेब कृषी मंत्री होते, अजितदादा सुद्धा त्या सरकारमध्ये होते राज्यामधल्या. त्यावेळेला देशभरात 17,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि मोदी सरकारच्या 10 वर्षामध्ये 26,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तर तुम्ही जसं आता उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारताय तसं नरेंद्र मोदी सरकारला प्रश्न विचारणार का या शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल बोला म्हणून?
आता जर त्यांना तिसरी टर्म मिळाली आणि त्या टर्ममध्ये आम्ही त्याच्यामध्ये सहभागी झालो सत्तेमध्ये, तर निश्चितपणे आम्ही याच्यावरती काय उपाययोजना करायची, काय सोडवणूक करायची, कसे प्रश्न मिटवायचे त्याकरता प्रयत्न करणार.
सर, आपल्याला खात्री आहे की मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असंच आहे ना?
हो.
एवढे प्रश्न उपस्थित करायची आवश्यकता आहे असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. तुम्हाला जे वाटतं ना की आम्ही त्यांना विचारणार की नाही, तुम्ही जे म्हणताय की आम्ही त्याच्यामध्ये भाग घेणार की नाही, त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलं.
नाही, आपण जे उद्धव माननीय उद्धव साहेबांसाठी.
10 वर्ष सत्तेत होतातच ना, त्या 10 वर्षात शेतकऱ्यासाठी काय केलं?
नाही, प्रामुख्यानं आमच्या बंधूंचा जो प्रश्न आहे की उद्धव साहेबांना हे प्रश्न का विचारायचे, तर उद्धव साहेबांच्या पक्षाचे खासदार इथं गेले 5 वर्ष काम करतात आणि त्यांच्या खासदार एकनिष्ठ राहिले ते फाटाफुटी झाल्यानंतर सुद्धा एकनिष्ठ राहिलेल्या आपल्या पक्षाच्या खासदारांच्या मतदारसंघामध्ये काही प्रश्न सुटले पाहिजे जेणेकरून पुढच्या निवडणुकीला मदत होईल.
होय ना?
आणि मग त्या खासदारांनी धाराशिवच्या जनतेला आश्वासित केलेलं होतं की बाबा मी किमान 15,000 युवकांना रोजगार मिळेल असा उद्योग आणल्याशिवाय पुन्हा मी तुमच्या दारात मत मागायला येणार नाही. आता हे घोषणा मी एखाद्या पक्षाचा आमदार आहे तर मी लोकांना काय आश्वासन केलं तर ते आश्वासन पूर्ण करून घ्यायला मला माझ्या नेत्याकडे जावं लागेल, जे वरती कोणी बसलेले निर्णय घेणार आहे, मी काही करू शकत नाही, मला त्यांच्याकडे जाऊनच हे पूर्ण करावं लागेल ना. किंवा मी लोकांपुढं मतं मागायला जाणार आहे उद्या तर लोक मला विचारतील ना, तुम्ही म्हणले होते का खोटं बोलून गेले का, गप्पा मारल्या का. शेवटी निवडणुकीसाठी जेव्हा आपण पुढं जातो तेव्हा काही प्रश्न असतात ते आम्ही सोडवतो. तुम्ही मला मत द्या, मला निवडून द्या, मला संधी द्या, मी ते करतो असं म्हणतो. आणि त्यातले ठीक आहे 10 कामं सांगितली, 5 होतील, 100% कोणीच पूर्ण करू शकत नाही, त्याच्या काही मर्यादा असतात.
मग ते करून घेण्यासाठी मुख्यमंत्री साहेब उद्धव साहेब होते, मग त्यांनी का केलं नाही किंवा त्यांनी आपल्या खासदाराला मदत का केली नाही, हा खरा मूळ प्रश्न त्या ठिकाणी आहे. म्हणून साठी बाबा उद्या त्याच खासदारासाठी मत मागायला ठाकरे साहेब आपल्या शहरात येत आहेत, तेव्हा त्यांनी या बाबतीमध्ये खुलासा करावा ही आमच्या अधिक साहेबांची भूमिका आहे आणि ती आपल्या पुढे त्या ठिकाणी मांडलेली आहे. आज आता कुलकर्णी साहेब म्हणल्याप्रमाणे घोषणा झाली होती, रेल्वेची झाली होती, त्या 5 वर्षात काम झालं नाही का? नाही झालं, हे पण मान्य करू. पण ती घोषणा काय हवेत विरली नाही, ती घोषणा काही मागं टाकली नाही, त्याचा पाठपुरावा आम्ही केला, राणा पाटलांनी केला, त्यांच्या परीनं आमच्या परीनं आम्ही केला, आमचे नेते अजितदादांच्या मार्फत केला आणि शेवटी त्याला कालच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री म्हणून राज्याचे अजितदादांनीच मंजुरी दिली. महाराष्ट्र शासनाचा जो काही हिस्सा द्यायला पाहिजे होता त्याच्यामध्ये काम करायला जवळपास 450 कोटी लागणार होते, त्यापैकी आता पहिल्या टप्प्यात 250 कोटी कालच्या अर्थसंकल्पात अजितदादांनीच मंजूर केले अर्थमंत्री म्हणून. त्यामुळे शेवटी हे काम उस्मानाबाद जिल्ह्यातलं आहे, धाराशिवचं आहे, सासरवाडीचं थोडक्यात म्हणा, त्यासाठी ही आपल्याला दिलेली भेटच आहे ना. उद्या हे काम पूर्ण होणार हे परवा मोदी साहेबांनी आपल्या भाषणात पण त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला. आज जे आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याला वरदान ठरणारा जो 23 TMCचा पाण्याचा प्रश्न आहे, त्यालाही शासनानं मंजुरी दिलेली आहे, त्यालाही निधी उपलब्ध करून दिलेला आहे, पण ते अजून गतीनं व्हावं यासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी प्रयत्न करतोय आणि तो झाला पाहिजे. लातूर बार्शी टेंभुर्णी हा जो काही राज्यमार्ग महामार्ग आहे तो चारपदरी व्हावा यासाठी मी स्वतः ऑगस्ट महिन्यामध्ये अजितदादाकडे बैठक घेतली, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, तिथून दादांनी गडकरी साहेबाला फोन लावला आणि आता त्याचं काम DPRचं अंतिम झालेलं आहे. आणि त्याचं सूत्रवाद गडकरी साहेब जेव्हा उस्मानाबादला आले होते त्या मिटिंगनंतर आले होते, आपल्याकडे कार्यक्रम झाला उद्घाटनाचा, तिथं त्यांनी सांगितले की बाबा हा रस्ता मी करणार आहे. आता तो चारपदरी रस्ता हे आचारसंहिता झाल्यानंतर त्याचंही काम त्या ठिकाणी सुरू होईल. शेवटी तो आपल्या जिल्ह्यातून जाणार आहे. आपल्यालाही धाराशिवला मोठा फायदा आहे, कारण आपल्याला पेशंट घेऊन इतर कामासाठी पुण्याला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, त्यामुळे तो रस्ता होणं ही आपली गरज आहे आणि ती विकासाला निश्चित चालना मिळणार आहे, म्हणून आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय आणि तो रस्ता पूर्ण करून घेणं हे आमचं एम आहे आणि आम्ही तो पूर्ण करणारच. शेवटी आपल्या जिल्ह्याचा विकास ज्या गतीनं व्हायला पाहिजे तो झाला नाही, ही खंत तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याला काही भौगोलिक कारणं पण आहे, परंतु जेवढं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी करतोय आणि करत राहणार. म्हणूनच आम्ही म्हणतो की आमच्या पक्षाच्या उमेदवारांनी निवडून द्या, वरती आमचं सरकार राहील, खाली आमचं सरकार राहील आणि डबल इंजिन असल्यावर अजून विकासाला गती येईल.
पप्पा, तुम्ही असं म्हणले की 5 वर्ष ओमराजेंनी नोकरीचा मुद्दा उपस्थित केला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं होतं की वर्षाला 2 कोटी युवकांना रोजगार नोकऱ्या देऊ.
किती युवकांना नोकऱ्या दिल्या त्यांना तुम्ही हे विचारलं का?
मोदी साहेबांना हा प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही भारत सरकारच्या एम्प्लॉयमेंट आणि लेबर, क्लायमेट चेंज, फॉरेस्ट आणि एन्व्हायरमेंट असे काहीतरी 5 खाती असलेले मंत्री महोदय आहेत भूपेंद्र यादव, त्यांच्या तुम्ही विभागाचा अहवाल पाहिला का? किती प्रत्यक्षात नोकऱ्या निर्माण झाल्या त्याची आकडेवारी माझ्याकडे नाही, परंतु मोदी साहेबांचं कुठेतरी भाषण मी देखील ऐकलंय की जास्तीत जास्त नोकऱ्या निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही ठिकाणी काही बाबतीत आम्ही यशस्वी झालो आहोत, काही ठिकाणी आमचं काम चालू आहे. तिसऱ्यांदा जर आम्हाला संधी मिळाली तर ज्या ज्या गोष्टींचं आम्ही आश्वासन यापूर्वी देखील दिलं होतं आणि आताही देत आहोत हे आम्ही पूर्णत्वास नेऊ असं त्यांनी सांगितलंय. परंतु त्यांनी कधी असं वक्तव्य नव्हतं केलं की आम्ही 2 कोटी रोजगार दिले नाही तर मी पुन्हा तुमच्याकडे मतं मागायला येणार.
2019चा जो व्हिडिओ आहे ना विद्यमान खासदाराचा, तो 10,000 नोकऱ्या देणार प्रकल्पाचा आहे, 15,000चा नाही.
तुमची आकडेवारी बरोबर असेल, जर 10,000 नोकऱ्या मिळाल्या असेल तर त्याच्यावरती उद्धवजींनी आम्हाला मार्गदर्शन करावं होतं.
5 कमी
10,000
बाप्पा आपणच व्हिडिओ दाखवला होता प्रतिष्ठान भवनला, ते आठवते ना?
हरकत ना, आमचं त्याच्यावर दुमत नाही. 10 5
2 कोटी प्रमाणे 20 कोटी होते.
तो आपणही थोडीशी माहिती घ्या, ऑनलाईन ती उपलब्ध आहे, नोकऱ्या मिळालेल्या आहेत, फक्त त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही.
सर, राष्ट्रीय साखर कामगार फेडरेशन तुम्ही अध्यक्ष आहात. ऊसतोड कामगारांसाठी आपण काय काय केलं आणि आताच्या या निवडणुकीत तुमच्या जाहीरनाम्यामध्ये त्यासाठी काय तरतूद केली, काय आश्वासन?
नाही, ऊसतोड कामगारांचा विषय माझ्याकडे येत नाही. मी खरं साखर कामगारांचा पुढारी, ऊसतोड कामगारांचे नेतृत्व करणारे बीड जिल्ह्यातले काही पुढारी आहेत, विक्रम काळे साहेब त्याच्यावरती जास्त बोलू शकतील. परंतु स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नावाने एक महामंडळाची स्थापना राज्य सरकारनं केलेली होती आणि त्या महामंडळाचा खऱ्या अर्थानं त्याची स्थापना आणि वापर या ऊसतोड कामगारांकरता आहे.
राज्य सरकार
पूर्वी तुम्हाला चित्र जे आठवत असेल तर यांना अजिबात काही संरक्षण नव्हतं, परंतु ह्या महामंडळाच्या माध्यमातून बहुतांशी ऊसतोड कामगारांना त्याच्यात समावेश मिळाल्यामुळे पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही, एवढं मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगेन. पण यापेक्षा जास्त माहिती आपल्याकडे असेल.
नाही, ठीक आहे, नाही तेवढीच बरोबर.